नमस्कार मंडळी, welcome to niralimay channel. चंपाषष्ठीनिमित्त बाळूमामाचं गाणं आपल्यासोबत शेअर करते. डिपांग डिपांग डिगी डिगी डिपांग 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 चांग भलं. डिपांग डिपांग डिगी डिगी डिपांग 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 चांग भलं. डोई फेटा हाती काठी बाळू मामा नाव. देव आला इसावला अधमापूर गाव. डिपांग डिपांग डिगी डिगी डिपांग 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 चांग भलं. डिपांग डिपांग डिगी डिगी डिपांग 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 चांग भलं. डोई फेटा हाती काठी बाळू मामा नाव. देव आला इसावला अधमापूर गाव. डिपांग डिपांग डिगी डिगी डिपांग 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 चांग भलं. देवाचा तो देव बघा झाला या चाकर. बकरी घोडी सांभाळीतो देव माळावर. भंडारा कपाळी मुखी चांग भल बोल. अन धनगराच्या तळावर वाजतो या ढोल. डिपांग डिपांग डिगी डिगी डिपांग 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 चांग भलं. डिपांग डिपांग डिगी डिगी डिपांग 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 चांग भलं. बाळू मामाचं चांग भलं. अमृताची वाणी ऐका बाळू मामाची. बकरी घोडी माझ्याकडं पांडुरंगाची. वाणी ऐका मामाची बकरी पांडुरंगाची. वाणी ऐका मामाची बकरी पांडुरंगाची. अमृताची वाणी ऐका बाळू मामाची. बकरी घोडी माझ्याकडं पांडुरंगाची. देवाचा मी चाकर हो बोलती हे बोल. ज्याच्या त्याच्या चाकरीचे देईन मी मोल. भजनात भक्तासंग भोळा देव डोल. अन धनगराच्या तळावर वाजतो या ढोल. डिपांग डिपांग डिगी डिगी डिपांग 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 चांग भलं. डिपांग डिपांग डिगी डिगी डिपांग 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 चांग भलं. डिपांग डिपांग डिगी डिगी डिपांग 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 चांग भलं. डिपांग डिपांग डिगी डिगी डिपांग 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 चांग भलं. माळ्यावरी भक्तीचा तो मळा फुलविला.
मंथनीचा भंडारा तो कुणी उधळीला. मळा भक्तीचा फुलविला, भंडारा उधळीला. मळा भक्तीचा फुलविला, भंडारा उधळीला. चराचरा झुंडीच्यान सत्ता चालविली. चरचरती भक्तव्याधीची दूर ज्यान केली. अदमापुरी भक्तीचं ते निशाण रोविल. अंधनगराच्या तळावर वाजतोया ढोल. डिपांग डिपांग डिगी डिगी डिपांग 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 चांग भलं. डिपांग डिपांग डिगी डिगी डिपांग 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 चांग भलं. भल्या भल्या उमजेना देवाजीची लीला. उतारण्या भाविकाला भंडाराही दिला. कौलवच्या पाटलाला अनुभव आला. त्यानं केली दरोडाई बघा थांबविला. आता जाणूनी खूण बाळू मामा कोण. शेष अवतार आले धनगर होऊन. वाट मोकळी करी नदी दुभंगून. भव भय दुःखाचं हे करी निवारण. भक्ताच्या भक्तीचं सार जाणतो या मोल. अंधनगराच्या तळावर वाजतो या ढोल. डिपांग डिपांग डिगी डिगी डिपांग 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 चांग भलं. डिपांग डिपांग डिगी डिगी डिपांग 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 चांग भलं. डिपांग डिपांग डिगी डिगी डिपांग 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 चांग भलं. बाळू मामाचं चांग भलं. येळकोट येळकोट जय मल्हार. सदानंदाचा येळकोट. मल्हारी मार्तंड की जय.
Please like, share and subscribe niralimay channel. Thank you.